अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. भक्त हो, गुरुवारी दत्त महाराजांचा उपवास केल्याने आपल्याला काय काय फलश्रुती मिळतात किंवा गुरुवारी दत्त महाराजांच्या उपवासाचे काय महत्त्व आहे तेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, भारतीय संस्कृतीमध्ये गुरुवार हा दिवस अतिशय विशेष मानला जातो आणि दत्त महाराज हे त्रिदेवांचे स्वरूप असल्याने या दिवशी जर का आपण पूजा व त्यांची उपासना आणि उपवास केला तर आपल्याला ना दैवी कृपा सहज प्राप्त होते. आज आपण पाहूया की उपवास का करावा आणि त्याची योग्य पद्धत कोणती आहे, फायदे कोणते आहेत आणि कोणते मंत्र जपल्याने आपल्या जीवनामधील संकटे आणि अडचणी दूर होतील. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. दत्तात्रय महाराज हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे अवतार मानले जातात. गुरुवार दिवस गुरु किंवा बृहस्पती यांना समर्पित असतो. गुरु म्हणजेच काय? ज्ञान, मार्गदर्शन आणि आध्यात्मिक प्रगती. म्हणूनच बघा, गुरुवार हा दत्त महाराजांचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी जर का आपण त्यांची भक्ती केली, पूजा केली तर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते, आपली आध्यात्मिक उन्नतीसुद्धा होते आणि आपल्या आयुष्यामधील जे काही अडथळे, अडचणी आणि संकटे असतील ते सुद्धा दूर होतात. बघा, उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नाही, तर मन, वाणी आणि विचार यांना शुद्ध करण्याची साधना आहे. जर आपण का गुरुवारी उपवास करत असू तर त्यामागे सुद्धा एक आध्यात्मिक कारण आहे. म्हणजेच काय, जर आपण दत्त महाराजांचा गुरुवारी उपवास केला ना तर त्यांनी काय होते, आपले मन शांत होते, श्रद्धा दृढ होते आणि दैविक शक्तीचे ना आपल्याला अनुभव येऊ लागतात. दत्त महाराजांवरील श्रद्धा आणि उपवास यांचा संगम म्हणजे काय, भक्ताला आध्यात्मिक शक्तीची अनुभूतीच मिळते जणू. हा उपवास केल्याने काय होते, गुरुग्रहाची अनुकूलता मिळते व आपल्या आयुष्यामधील, आपल्या जीवनातील ज्या काही संकट आणि अडचणी असतात त्या कमी होऊ लागतात. आता बघा, गुरुवारी दत्त महाराजांची विशेष पूजा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. गुरुवार उपवास सुरू करताना बघा, सकाळी आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठून स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळसर कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. नंतरच आपल्याला दत्त महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवून काय करायचे, आपल्याला खालील प्रमाणे पूजा करायची आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, गंध, अक्षता, पुष्प, तांदूळ व पिवळा फळ याचा आपल्याला महाराजांसमोर नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग त्यानंतरच दत्त महाराजांचे स्तोत्र अष्टक म्हणायचे आहे. बघा, श्री दत्तात्रेयाय नमः, श्री दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला जमेल तेवढा तुम्ही हा जप करायचा आहे. म्हणजेच बघा, एकवीस वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा जर तुम्ही याचा जप केला गुरुवारी विशेषतः विधिवत जर तुम्ही ह्या ओम श्री दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप केला ना तर ते अतिशय फलदायी ठरते आणि त्याचे उत्तम परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसायला लागतात. आणि संध्याकाळी काय करायचे आपल्याला, पुन्हा आरती करून आपल्याला उपवासाचा संकल्प पूर्ण करायचा आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही ओम श्री दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा असे एकशे आठ वेळा करून असा अकरा माळी जर केल्या ना तर तुम्हाला त्याचे विशेष फल प्राप्त होते. बघा, गुरुवारी तुम्हाला उपवास करायचाच आहे, पण उपवासाच्या वेळी ना तुम्हाला काय काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे, म्हणजे काय टाळायचं आहे ते बघा. उपवासामध्ये ना साधे आणि सात्विक अन्नच घ्यायचे आपल्याला. फळ घ्यायचे आहे, दूध घ्यायचं आहे, साबुदाणा खिचडी, तूप व साखर असे पदार्थ आपल्याला उपवासाच्या दौरान पण ते पण थोडे थोड्याच प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे ते अति प्रमाणात पण नाही खायचं आहे. थोड्या प्रमाणात आपल्याला फळ आहार आणि सात्विक आहार घेऊन उपवास करायचा आहे. आणि उपवासामध्ये ना आपल्याला काय टाळायचं आहे तर आपल्याला मांसाहार टाळायचा आहे, कांदा लसूण टाळायचा आहे, तिखट पदार्थ, दारू व अन्य व्यसन हे आपल्याला त्यागायचे आहे. कारण बघा, उपवासाचे खरे महत्त्व अन्नत्यागातून नसून मन, वाणी आणि कर्म शुद्ध करण्यामध्येच आहे. त्यामुळे जर तुम्ही गुरुवारी उपवास करत असाल तर तुम्हाला ह्या वरील गोष्टीचे पाळ पालन करणे अतिशय आवश्यक आहे. गुरुवारच्या उपवासामुळे बघा आपल्याला काय काय फायदे होते. तर बघा, हा उपवास जर आपण करत असू तर ते केल्याने ना अनेक आपल्याला अनेक आध्यात्मिक व लौकिक फायदे होतात. जसे बघा, घरातील तुमच्या घरामध्ये सततच्या कटकटी, भांडणे, नवरा बायकोमध्ये पटत नसेल, चहा काही अडचणी अडचणी असतील, तुमच्या सांसारिक अडचणी असतील किंवा जे काही अडथळे असतील तुमच्या जीवनातील, घरातील, ते मुख्य अडथळे तुमचे दूर होतील. आणि जर तुम्हाला व्यवसायामध्ये, नोकरी संदर्भात किंवा काही तुमची जे काही पैशांबद्दल आर्थिक अडचण असेल तीसुद्धा तुमची दूर होणार आहे. आणि जर तुमच्याकडे तुमच्यावर कुठल्याही कारणामुळे जर का तुमच्यावर कर्ज वगैरे असेल ते सुद्धा तुमची कर्जमुक्ती होणार आहे. तुमच्या मुलांना तुमच्या आयुष्यामध्ये शिक्षणामध्ये यश मिळून त्यांची अतिशय प्रगती होणार आहे. जर तुमची पती पत्नीमध्ये जर तुमचे पटत नसेल, भांडणे होत असतील, सततची कटकटी होत असतील तर तुमचे जे दाम्पत्य जीवन आहे ते सुद्धा सुखकारक होणार आहे. आणि बघा, तुमची मेन म्हणजे काय, तुमचं आरोग्यसुद्धा सुधारणार आहे. हे बघा, गुरुवारी महाराजांचा उपवास केल्याने, मनापासून त्यांची आराधना केल्यामुळे, दत्त महाराजांचा मंत्र जपल्याने, अतिशय मनापासून आणि श्रद्धेने जर केला ना तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे रोग होणार नाही आहे. तुमचे आरोग्य सुधारणार आहे. घरामध्ये तुमच्या शांती व समाधान नांदणार आहे. बघा, तुम्हाला ना सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय, दत्त महाराजांची कृपा भक्तावर सतत राहणार आहे. जर तुम्ही हे उपवास करणार आहात, त्यांचे मंत्र जप वगैरे करणार आहात, तर तुमच्यावर ना दत्त महाराजांची कृपा सदैव राहणार आहे. तर बघा, दत्त महाराजांचे ना तर तुम्ही उपवास करत असताल तर गुरुवारच्या उपवासात ना तुम्ही काही मंत्र आहे जे तुम्ही जप केल्यास ना त्याचे तुम्हाला अतिशय उत्तम फळ मिळणार आहे. तर ते मंत्र कुठले कुठले आहे ते बघून घ्या. बघा, ते अतिशय दत्त महाराजांचे अतिशय प्रभावी मंत्र आहेत. ते तीन मंत्र बघा. पहिला मंत्र बघा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुन्हा एकदा ऐका, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि दुसरा मंत्र आहे ओम श्री दत्तात्रेयाय नमः, ओम श्री दत्तात्रेयाय नमः. आणि तिसरा मंत्र बघा, ओम श्री गुरुदत्ताय नमः, ओम श्री गुरुदत्ताय नमः. या नामाचा जप बघा, तुम्ही जर ह्या तीन मंत्रांपैकी कुठलाही एक मंत्र एकशे आठ वेळा म्हणा, जेवढा तुम्हाला जपेल मनापासून, आणि जर अकरा माळी केल्या तर अतिशय उत्तम. तुमच्याकडे जर तेवढा वेळ असेल तर मी तुम्हाला नक्कीच आवर्जून सांगेल की तुम्ही अकरा माळी याचा जप करून बघा. अतिशय मनापासून तुम्हाला मानसिक शांती, सुख, समाधान लाभणार आहे. आणि बघा, हे मंत्र बघा, आपल्याच मनापासून जर जपले ना आपण तर ह्यामुळे आपली सगळी संकटे नष्ट होणार आहे. आयुष्यामध्ये ना सुख, शांती आणि समाधान हे नक्कीच मिळणार आहे. तर बघा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा किंवा वेळ असेल तर अकरा माळी. आणि दुसरा मंत्र बघा, ओम श्री दत्तात्रेयाय नमः या, आणि तिसरा म्हणजे ओम श्री गुरुदत्ताय नमः या नामाचा जप आपल्याला एकशे आठ वेळा किंवा जमेल तर अकरा माळी आपल्याला करायचा आहे. बघा, गुरुवार उपवास हा फक्त एक धार्मिक प्रथा नसून आपल्याला जीवनाला योग्य दिशा देणारा आध्यात्मिक मार्ग आहे. उपवास, जप व प्रार्थना यांच्या माध्यमातून न आपण दत्त महाराजांची कृपा सहज प्राप्त करू शकतो. म्हणजेच काय, प्रत्येक गुरुवारी मनपूर्वक दत्त महाराजांची आपण जर का उपासना केली, मंत्रजप केला आणि उपवास केला, त्यामुळे काय होणार, आपल्या आयुष्यामधील संकटे दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये ना आनंद, शांती आणि आपल्या आयुष्य समृद्धीने भरून जाईल. म्हणून बघा, गुरुवारी महाराजांचा, दत्त महाराजांचा उपवास करून बघा, मी तुम्हाला आवर्जून म्हणेल आणि तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असेल ते नक्कीच नष्ट होणार आहे. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ हा शेवट करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.